मार्ग दावून गेले अधिदयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. मोडून या नाना मते देती सिद्धांत सौरसू, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. निळा म्हणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम्. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फूर्ति प्रदेशं विधींद्रादि देवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रे जननी देवाची. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. हे असो दिठी जयावरी झळके, की हा पद्म करू माथा पारुखे, तो जीवची परी तुके महेशेशी. एवढे जी महिमेचे करणे, देवाच्या बळे वानू मी कवने. का सूर्याचिया अंगा उटणे लागतसे, केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसे नि पाहुणे क्षीरसागरा, कवने वासी कापुरा सुवासुदेवो. चंदना ते कैसे नि चर्चावे, अमृता ते केवते रांधावे, गगनावरी उबवावे गडे केवो. तैसे श्री गुरुचे महिमान अकळिता के असे साधन, ते जाणून आम्ही अन मन निवांत केले. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेरो.
अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेरो.
अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेरो, यावरी न करावा अवहेरो, यावरी न करावा अवहेरो. अहो स्वामी
तुकया देवा, यावरी न करावा अवहेरो, यावरी न करावा अवहेरो, यावरी न करावा अवहेरो.
मार्ग दावणी गेले यदी दयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. अखिल गुण निधान करुणा वरुणालय, रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्मा, ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप, कैवल्य साम्राज्य तेजोनिधी अखंड समाधिगण असणारे अलंकापूर निवासी माझे ज्ञानोबाराय. जाळोनी संसार बैसलो अंगणी, ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि परमार्थाचा कळस केला असे देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री तुकोबाराय. शांतही आहे, श्रीमंतही आणि संतही आहे. या तिन्ही पदव्या महाराष्ट्रामध्ये त्या महात्म्याला शोभून दिसतात असे पैठण निवासी माझे नाथबाबा व ज्यांच्या कीर्तनामध्ये जगाच्या मालकावर नाचावं असे असणारे सर्व साधू संत मंडळीच्या असीम कृपेने चालत आलेली आपली ही वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा. आणि मला असं वाटतं थोडं माईक माग, गेल्या 7 दिवसापासून तुम्ही त्या ज्ञानगंगेमध्ये स्नान करत आहात आणि आजची ही आपली 8वी आंघोळ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी जगद्गुरु तुकोबाराय यांचे कृपापात्र शिष्य निळोबाराय यांचा हा 4 चरणाचा आहे. या अभंगामध्ये माझे निळोबाराय सांगतात, ज्या साधकाला जीवनामध्ये कल्याण करून घ्यायचंय, ज्या साधकाला जीवनामध्ये शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्यायची आहे, त्या साधकानं भलत्या कोणाच्या मागे जाण्यापेक्षा पूर्वी साधू संत जो मार्ग दाखवून गेले त्या मार्गाचं अनुकरण केलं असता निश्चित त्याच्या जीवनामध्ये कल्याण होईल असं गोड मार्गदर्शन या अभंगामध्ये निळोबाराय करतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम. त्यामध्ये दुग्ध शर्करायोग म्हणजे माझे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा अर्थासहित गाथा पारायण आणि त्यामधील 8व्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने तसंच संस्थांच्या वतीने सेवा माझ्याकडे आलेली आहे. मी नेहमी कीर्तनातून सांगतोय, मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाकडून दोन उत्सव हे प्रामुख्यानं झाले पाहिजेत महाराज. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाकडून दोन प्रामुख्याने उत्सव घडले पाहिजेत. पहिला उत्सव देवाचा घडला पाहिजे एक. जर नाही तुमच्या जीवनामध्ये देवाचा उत्सव घडला तर साधूचा उत्सव हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडलाच पाहिजे. हल्ली जर कलियुगाचा थोडा प्रभाव पाहिला, कलियुगाची लोकांची धारणा जर पाहिली तर लोक देवाचेही उत्सव करत नाही, लोक साधूचेही उत्सव करत नाहीये. लोकांना लोकांचे उत्सव करायची खूप हौस आलेली आहे महाराज. 90-90 वर्षाच्या डंगऱ्यांना सुद्धा असं वाटतं की माझा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. नेमकं तू काय केलं कीर्तनकाराने 2 तास तुझ्याविषयी बोलावं महाराज, कठीण ताळा झालंय. 90, 50, 60 60 70 70 वर्षाच्या माणसाला सुद्धा असं वाटतं की माझी अॅनिव्हर्सरी साजरी झाली पाहिजे. काय दुःखाची आठवण दरवर्षी करून फायदा नाही ना हो महाराज. ज्याला कळलं त्याला बरं आहे. चला पुढे. म्हणून माणसाने माणसाचा उत्सव साजरा करणं, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे, माणसाने माणसाचा उत्सव साजरा करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर भगवंताचा उत्सव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये घडलाच पाहिजे. याचं कारण असं आहे, ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय, ज्या भगवंताने तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय, त्या भगवंताच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो. एक, आपण रामनवमी साजरी करतोय, आपण हनुमान जयंती साजरी करतोय. 2-3 दिवसावर महाशिवरात्रीचा एवढा मोठा पर्व आहे. सर्व मंडळी आपण उत्सव साजरे करतो का? जेने हा जीव दिला दान आणि तयाचे करीना चिंतन. ज्या विश्व मालकाने तुम्हाला आणि मला या विश्वामध्ये जन्माला घातले त्या विश्व मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण भगवंताचे उत्सव साजरे करतो. पण मी याच्यात थोडं पुढे जाऊन बोलतोय, देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला, देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज होत नाहीये. पण तुमच्याही जीवनामध्ये आणि माझ्याही जीवनामध्ये साधूचा जर उत्सव नाही घडला तर माझा देव नाराज झाल्याशिवाय राहत नाही. याचं कारण असं आहे, संत हे भगवंताचं हृदय आहे. एका ठिकाणी एका हिंदी कवीने खूप गोड वर्णन केलं, थोडा किंचित विको दे दादा फक्त याचा. मैं संतन को दास, संत मेरे मुकुटमणी. मी संतांचा दास आहे. कोणे? मी संतांचा दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला, एखाद्या महात्म्याचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतो महाराज. काय काय होतो? गदगद होतो. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसले आहे, आपल्या मराठवाड्यात एक पद्धत आहे माय माऊल्यानं सुवासनी जेव घालायची आहे ना तुमच्या तिकडे ती पद्धत. त्या सुवासनी जेव घालताना दोन पद्धती सांगितलेल्या आहे. एक तर छोट्या छोट्या मुलींना जेव घालतात एक, नाही तर सौभाग्यवती माय माऊलीला जेव घालतात दोन. एका शावकाराच्या बायकोने दौंडी दिली, ऐका हो ऐका, माझ्या घरी सुवासिनीचं जेवण आहे आणि प्रमुख गावातल्या 10 जणीला आमंत्रण दिलं. ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं, जी सुवासिनी जेवायला येणार आहे तिला 5 ग्रॅमची अंगठी होती. आबा काय 5 ग्रॅमची अंगठी, चांदीचं ताट जेवायला होतं, 25,000ची येवले पैठणी होती. आता त्यामध्ये प्रमुख 10 चिठ्ठ्या उघडल्या आणि त्या चिठ्ठ्यामध्ये त्या 10 जणीचा नंबर लावला. 500 एकर जमीन होती त्या शाहूकाराच्या बायकोकडे, तिला काय कमी आहे महाराज. सगळ्या जणी जेवायला गेल्या, त्यातल्या एका माय माऊलीने आपलं 7-8 वर्षाचं पोरगं जेवायला घेऊन गेली. आता लेकरू ते लेकराला काय, लेकराला कीर्तन कळत नाही, त्याला हरिपाठ कळत नाही, काय लेकरूच असतं ते. जसं लेकरू गेलं तसं क्षणाचाही न विचार करता त्या लेकरानं काय केलं, तिथं गुलाबजाम जे केले होते त्या गुलाबजामच्या टोपल्यामध्ये हात घातला आणि त्यातले 2 गुलाबजाम काढले आणि तोंडात घातले. राग आला त्या शाहूकाराच्या बायकोला. सुवासनीचं जेवण ठेवलंय मी, नैवेद्य दाखवायचा आहे, महिलांना नैवेद्य दाखवायचा, देवी मातेला नैवेद्य दाखवायचा, आणि ह्या लेकरानं गुलाबजाम उष्ट केले. शाहूकाराच्या बायकोने क्षणाचाही न विचार करता त्या पोराच्या 2 थोबडे ठेवले आणि त्या पोराचा हात धरला आणि त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. संपलं माझं उदाहरण. 9 महिने 9 दिवस एखाद्या मायमाऊली.